या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. तर डी बी टीच्या माध्यमातून या जिल्ह्यात पीक विमा आज साडेसात वाजतापासून जमा होणार आहेत. तर त्यामध्ये कोणते तालुके आहेत, त्यानंतर जिल्ह्यात ते पाहणार आहे. तर हेक्टरी किती नुकसान इथं झालेलं आहे ते सुद्धा पाहणार आहे. तर सर्वात पहिले इथं जे काही तुम्हाला यवतमाळ जिल्ह्यांमध्ये तुम्हाला दाखवण्यात आलेलं जे काही क्षेत्र आहेत, त्यानंतर खालीसुद्धा जिल्ह्यात ते सुद्धा पाहणार आहे. सर्वात पहिले इथं जे काही जिल्हा यवतमाळ, यवतमाळमध्ये जे काही इथं यवतमाळ आहे, कळंब आहे, घाटंजी आहे, राळेगाव आहे, बाबुळगाव आहे, पुसद आहे, मारेगाव आहे. जे की यवतमाळ जे काही इथं जिल्हा आहे, इथं तालुक्यांचे नावे तुम्हाला इथे दिसेल. तर यामध्ये एक लाख सव्वीस हजार चारशे अडतीस जे काही इथं हेक्टरी जे काही क्षेत्र आहेत. त्याचप्रमाणे ज्या शेतकऱ्यांच्या बँक पासबुकला डी बी टी लिंक नसेल तर अशा शेतकऱ्यांना भरपाईची रक्कम इथं मिळणार नाहीत. तर सर्व शेतकरी बांधवांनी लवकरात लवकर तुम्ही तुमच्या बँक पासबुकला डी बी टी लिंक करून घ्यायचं आहे. त्यानंतर दुसरा जो जिल्हा यामध्ये हिंगोली, हिंगोलीमधील जे काही जि तालुक्याचा मध्ये समावेश आहे, हिलुंगी हिंगोली आहे, कळमनुरी आहे, वसमत आहे, औंढा नागनाथ आहे, शेनगावन आहे. तर त्यामध्ये जे काही संख्या आहेत तर यामध्ये एकोणऐंशी हजार चारशे दोन जे काही इथं क्षेत्र आहे. त्याचप्रमाणे इथं तिसरा जो जिल्हा आहे यामध्ये बुलढाणा, बुलढाण्यामध्ये भरपूर जे काही तालुक्यांचा यामध्ये समावेश आहे. बुलढाण्यामध्ये नांदुरा आहे, लोणार आहे, सिंदखेड राजा आहे, देऊळ गाव आहे, राजा आहे, संग्रामपूर आहे, मेहकर आहे, जळगाव जळगाव आहे, त्यानंतर कमलापूर आहे, खामगाव आहे, शेगाव आहे, त्याचप्रमाणे नांदुरा आहे, त्यानंतर मोतोडा आहे. तर तुम्ही जे सर्वात पहिले चेक करून घ्या की तुम्हाला तुमचा जिल्हा व तालुके आहे की नाही. तर अशा सर्व तालुक्यातील आता बरेच शेतकऱ्यांच्या तक्रारी तर रिजेक्ट करण्यात आलेल्या आहेत. तर पावणे दोन लाखहून अधिक तक्रारी प्रत्येक जिल्ह्यांमधून रिजेक्ट केलेल्या आहेत. तर पावणे दोन लाख जी की तक्रारी इथं भरपूर जिल्ह्यांच्या तक्रारी इथं रिजेक्ट करण्यात आलेल्या आहेत. तर कोणाकोणा जिल्ह्यांमधील दोन दोन लाख तक्रारी इथं फेटाळण्यात आलेल्या आहेत. तर त्यामध्ये कशाप्रकारे चेक करायचं की तुम्ही जो पीक विमा भरलेला आहे तर त्याचा क्लेम इथं रिजेक्ट जर झालेला असेल तर त्याची भरपाईची रक्कम तुम्हाला इथं मिळणार नाही. त्यानंतर इथं यवतमाळ, हिंगोली, बुलढाणा झाल्यानंतर इथं तुम्हाला छत्रपती संभाजीनगर येईल. या जिल्ह्यातील छत्रपती संभाजीनगर यामध्ये जे काही गंगापूर आहे तर इथून तुम्ही कन्नाड, तर तुम्ही इथून रिसोड जे काही गा तालुक्यांचे गाव आहे ते इथून चेक करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथून याचा जो काही स्क्रीनशॉट आहे ते सुद्धा इथून काढून घ्या. तर त्यामध्ये जे काही पंचेचाळीस हजार सातशे त्र्याऐंशी जे काही इथे तुम्हाला बघायला मिळेल. त्यानंतर इथं जो काही छत्रपती संभाजी झाल्याच्या नंतर इथं नाशिक, नाशिकमध्ये जे काही नांदगाव आहे, नाशिक आहे, त्र्यंबकेश्वर आहे, तर इथं तुम्हाला जे काही इथं यादी तुम्हाला बघायला मिळेल. तर याचा तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे आता ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली आहे आणि क्रॉप इन्शुरन्स, तर असे शेतकरी यामध्ये पात्र ठरलेले आहेत. तर अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये डी बी टीच्या माध्यमातून याचे जे काही पैसे आहेत तिथं जमा होतील. नाशिकमध्ये ज्या तेहतीस हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी जे काही इथं क्षेत्र आहे.
त्यानंतर इथं खाली जे अहमदनगर, अहमदनगरमध्ये जे काही इथं तालुक्यांचे गावं कोपरगाव आहे, तर इथं तुमचा जो काही गाव आहे, त्यानंतर तालुका आहे, श्रीरामपूर आहे, गोविंदा आहे, श्री गोविंद आहे, नेवासा आहे. तर इथं तुम्हाला जे काही यादी तुम्हाला इथं बघायला मिळेल किंवा तुम्हाला आता चेक करायचं की तुमच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम किती जमा झालेली आहे, त्याचप्रमाणे तुमचा पीक विमा अप्रूव्हल झाला की नाही ते सुद्धा अगदी तुम्ही घरबसल्या चेक करू शकता. सर्व डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेले आहे, तर लगेच पहा. अहमदनगर झाल्यानंतर इथं ज्या जालना, जालनामध्ये ज्या आता यवतमाळ, हिंगोली, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, अहमदनगर, जालना, जालनामध्ये जे काही इथं तालुक्यांची नावे तुम्हाला इथे दिसेल, तर इथून तुम्ही याचा जो काही स्क्रीनशॉट आहे ते काढून घ्यायचा आहे. तर यामध्ये बरेच तालुके वगळलेले आहेत. त्यानंतर इथं अकोल्यामधील फक्त तीनच दोनच तालुक्यांचा यामध्ये समावेश आहे, तेलारापूर, त्यानंतर पातूर जे काही इथं तुम्हाला अकोल्यामध्ये आहे. तर आपण जालन्यामधील जे काही तेरा हजार एकोणपन्नास आहे, त्यानंतर अकोल्यामधील सहा हजार आठशे एकवीस, तर अशाच शेतकऱ्यांना याची जी काही भरपाईची रक्कम आहे ती यांच्या खात्यामध्ये जमा होईल. त्यानंतर पुणेमध्ये फक्त तीनच आहे, खेड आहे, आंबेगाव आहे, शिरूर आहे. त्याचप्रमाणे इथं पुणे झाल्याच्या नंतर यामध्ये ज्या तीन हजार पाचशे आहे. त्यानंतर इथं खाली आहे नंदुरबार, नंदुरबार तर ज्या शेतकऱ्यांचे अतिवृष्टी, गारपीट व चक्रीवादळामुळे नुकसान झालेले आहेत तर अशा शेतकऱ्यांना भरपाईची जर रक्कम मिळालेली नसेल तर one four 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 seven तर यांच्याशी कॉन्टॅक्ट करून तुम्ही हवी असलेली माहिती त्याचप्रमाणे तक्रार करून पीक विम्याची रक्कम मिळवू शकता. त्यानंतर इथं नंदुरबार जे काही जिल्हा आहे, नंदुरबारमधील जे काही तालुक्यांचा तुम्हाला यादी तुम्हाला इथं बघायला मिळेल, तर त्यामध्ये जे काही दोन हजार सातशे त्र्याऐंशी. त्यानंतर आता ऑनलाईन तक्रार करून किंवा व्हॉट्सअपची लिंकसुद्धा तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर ज्या शेतकऱ्यांना भरपाईची रक्कम मिळालेली नसेल तर अशा शेतकऱ्यांनी लवकरात लवकर तक्रार करून तुम्ही तुमचा पीक विमा मिळवू शकता. त्यानंतर इथं परभणी, तर एवढे जे की यामध्ये जिल्हे आणि तालुक्यात तर अशाच तालुक्यात आणि अशाच जिल्ह्यात भरपाईची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होईल. त्यानंतर शेतकऱ्यांच्या नावानुसार जर यादी पाहायची असेल तर त्याच्या लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तुम्ही तुमच्या जिल्ह्यानुसार, तालुक्यानुसार व गावानुसार व शेतकऱ्यांच्या नावानुसार यादी चेक करू शकता की कोणत्या शेतकऱ्याला किती हेक्टरी नुकसान झालेलं आहे व भरपाईची रक्कम कोणत्या शेतकऱ्यांना किती मिळणार आहे तीसुद्धा सर्व व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेले आहे. परभणी प परभणीमध्ये गंगाखेड आहे, जिंतूर आहे, पाथरी आहे, पूर्णा आहे, पालम आहे, त्यानंतर मानवता आहे, सोनपेठ आहे, सेलू आहे, जे की परभणीमध्ये आहे. तर त्यामध्ये एक हजारचा जे काही हेक्टरचा यामध्ये समावेश आहे जे की परभणीमध्ये आहे. त्यानंतर इथं जळगाव आहे, तर जळगावमध्ये जे काही तालुक्यांची नावे तुम्हाला इथे दिसेल, तर इथं चाळीस चाळीसगाव आहे, पासोळा आहे, त्यानंतर पाचोरा आहे, भटगाव आहे, जामनेर आहे, जळगाव आहे, भुसावळ आहे. तर इथं जे काही तालुक्यांचे तुम्ही जे काय स्क्रीनशॉट काढून घ्यायचं आहे जळगाववाले. त्यानंतर पालघर, पालघरमधून जर तुम्ही बिलॉंग करत असाल तर भरपूर शेतकऱ्यांचे कमेंट्स येतात की आमच्या गावांमध्ये अधिक पीक विम्याची रक्कम जमा झालेली नाही. तर भरपूर शेतकऱ्यांच्या तक्रारी तर रिजेक्ट झालेल्या आहेत. तर तुमच्या जर तक्रारी रिजेक्ट झालेल्या असेल तर तुम्हाला भरपाईची त्याचप्रमाणे पीक विमा एकही रुपया मिळणार नाही. तर जळगावमध्ये नऊशे पाच आहे. त्यानंतर इथं पालघर, पालघरमध्ये वसई आहे, वाडा आहे, ह ह हवडावाज आहे, जव्हार आहे, विक्रमगड आहे. त्याचप्रमाणे इथं वाशिम आहे. वाशिममध्ये एकही तालुक्यांचा यामध्ये समावेश नाही. तर यामध्ये जे काही भरपाईची रक्कम आहे ते कमीत कमी गावांमध्येच मिळणार आहे, जे की इथं एकही तालुक्यांचा यामध्ये समावेश नाही. तर वाशिममध्ये जे आहे चारशे बासष्ट आहे यामध्ये. त्यानंतर धुळे, धुळेमध्ये जे काही शिरपूर आहे, सिंदखेड आहे, साक्री आहे. तर इथं धुळेमध्ये जे काही इथं संख्या आहे दोनशे चौतीस आहे, जर तुम्ही धुळेमधून बिलॉंग करत असाल तर. त्यानंतर परळी आहे, बीड आहे. तर आता धुळे झाल्याच्या नंतर बीड जिल्हा आहे, तर यामध्ये दोनशे पंधरा आहे. तर बीडमध्ये परळी आहे, बीड आहे, जे की बीडमध्ये आहे. त्यानंतर ठाणेमध्ये जे आहे ठाणे शहा शहापूर आहे, बुरमो बुरबाड आहे, बुरबाड आहे, ते की एक्क्याण्णव आहे, जे की ठाणेमध्ये आहे. जर तुम्ही ठाणेमधून बिलॉंग करत असाल. त्यानंतर इथं खाली आहे रत्नागिरी, रत्नागिरीमध्ये फक्त त्रेपन्नच आहे व याची जी काही रक्कम आहे त्या जिल्ह्यांमध्ये अधिक जमा झालेली नाही. तर जसे की त्याबद्दल जिल्ह्याबद्दल अपडेट येईल तर सर्वात पहिले आपल्या चॅनलला अपडेट मिळेल. त्यानंतर ना नांदेड आहे. नांदेडमध्ये ज्या शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम फक्त पन्नासच इथं क्षेत्र दाखवलेलं आहे. त्यानंतर इथं गडचिरोली आहे. गडचिरोली जे काही तुम्हाला इथं तीस दाखवलेलं आहे, तर त्यामध्ये फक्त दोनच तालुक्यांचा यामध्ये समावेश आहे. त्यानंतर सातारा आहे, सिंधुदुर्ग आहे. तर तुम्ही जर या जिल्ह्यांमधून बिलॉंग करत असाल तर इथं जे काही तुम्हाला खाली रेस दिसत आहे तर या जिल्ह्यात पीक विमा मिळालेला नाही. तर लवकरच वाटप ज्या सुरू होईल. तर सिंधुदुर्गमध्ये फक्त एकच आहे, तर ज सातारामध्ये पंधरा आहे, गडचिरोलीमध्ये तीस आहे, जे काही क्षेत्र तुम्हाला इथं दाखवलेलं आहे. तर आता आपण फास्टमध्ये जिल्ह्यांची चेक करून घेऊया यादी. तर त्यामध्ये सिंधुदुर्ग, सातारा, गडचिरोली, नांदेड, रत्नागिरी, ठाणे, बीड, धुळे, वाशिम, पालघर, जळगाव, परभणी, नंदुरबार, पुणे, अकोला, जालना, अहमदनगर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, हिंगोली, यवतमाळ. तर असे जे काही बाधित तालुक्यांचा व जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. तर जे काही उर्वरित शेतकरी राहिलेले आहेत तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी इथं जे काही नुकसान हेक्टरीमध्ये जे काही तुम्हाला इथं दाखवलेलं आहे तर याची जी काही रक्कम आहे तर याच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये डी बी टीच्या माध्यमातून इथं जमा करण्यात येणार आहे.
तर ज्या कोणा शेतकऱ्यांचा पीक विमा जमा जर झालेला नसेल तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी क्रॉप इन्शुरन्सचे ॲप्लिकेशन घेऊन तुम्ही तक्रार नोंदवायची आहे, तरच तुम्हाला भरपाईची रक्कम हे तुमच्या खात्यामध्ये इथं जमा करण्यात येईल. तर तुम्ही ज्या तालुक्यांची तुमचा एक स्क्रीनशॉट काढून घ्यायचा आहे, यवतमाळ, हिंगोली, तर वेगवेगळ्या जिल्ह्यांमधील वेगवेगळे तालुके तुम्हाला इथे दिसेल. तर बरेचसे तालुक्यामधून वगळलेले आहेत. तर कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये फक्त दोनच तालुके इथे दाखवण्यात आलेले आहेत. तर तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून व तालुक्यामधून बिलॉंग करता व तुम्हाला खरीप व रब्बी पीक विमा तुमच्या खात्यामध्ये जमा झाला की नाही, त्याचप्रमाणे जर तुम्हाला भरपाईची रक्कम मिळालेली नसेल, त्याचप्रमाणे आता पी एम किसान व नमो शेतकरीचा हप्ता जे की पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होईल, तर त्यामध्ये कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहेत. तर तुम्ही जर क्लेम केलेला नसेल किंवा ई पीक पाहणी जर केलेली नसेल, त्यानंतर तक्रार जर नोंदवलेली नसेल तर तुम्हाला भरपाई त्याचप्रमाणे पीक विमा इथं मिळणार नाही. तर ज्या कोण्या शेतकऱ्यांनी दोन हजार चोवीसचा रब्बी पीक विमा भरलेला असेल, तुमची जर तक्रार करायची राहिलेली असेल तर लवकरात लवकर तक्रार करून घ्यायची आहे, अन्यथा तुम्हाला पीक विमा भरपाईची रक्कम ते तुमच्या खात्यामध्ये जमा होणार नाही. तर ज्या शेतकऱ्यांना पी एम किसानचे हप्ते मिळत होते, त्याचप्रमाणे आता फार्मर I D card जे की सर्व शेतकरी बांधवांना शेतकरी कार्ड काढणे आवश्यक आहे, तरच तुम्हाला पीक विमा खरीप असो, रब्बी असो, अग्रमिक पीक विमा असो, ते तुमच्या खात्यामध्ये जमा होईल, अन्यथा तुम्हाला पीक विम्याचा एक रुपया मिळणार नाही. तर लवकरात लवकर तुम्ही तुमच्या बँक पासबुकला डी बी टी लिंक करून घ्या व फार्मर I D card लवकरात लवकर काढून घ्यायचं आहे. तर अशाच प्रकारे.